पाण्यामुळं आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये जास्तीत जास्त आजार कसे येतात आणि ते कोणत्या प्रकारचे आजार असतात, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत मित्रांनो. नमस्कार, माझं नाव दीपक गायकवाड आणि आजचा व्हिडिओ आपण आज स्पेशली पाण्यावर ठेवलेला आहे की तुमच्या पोल्ट्री फार्ममध्ये पाणी कसं असायला पाहिजे, त्या पाण्याचा pH किती पाहिजे आणि त्या पाण्याचा TDS किती पाहिजे, यावरती हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, पाण्यामुळं सगळ्यात पहिला जो आजार होतो तुमच्या फार्ममध्ये तो असतो इकोलाय. इकोलाय म्हणजे काय असतं की पक्षी आपण PM केल्याच्या पक्षाचा जेव्हा आपण पोस्टमार्टम करतो त्यावेळेस पक्षाच्या लिव्हरवरती एक अशी पिवळ्या कलरची लेअर आलेली दिसते, त्याला म्हणतात इकोलाय. तुमच्या पक्षाला इकोलाय आल्यानंतर अचानक समजा जिथं तुमचे 2 ते 4 पक्षी दररोजचे मारतात तिथं अचानक ती मर 100वर जाते किंवा कधी कधी दिवसाला 200-400 असे सुद्धा ती मर होऊ शकते. तर मित्रांनो, इकोलाय होऊ नये यासाठी आपल्याला पक्ष्यांना जे पाणी असतं ते एकदम शुद्ध पाणी द्यावं लागतं किंवा चांगलं पाणी द्यावं लागतं कमी pHचं. आता तुम्ही म्हणता pH check कसा करायचा, हे बघा, हा pH paper आहे मित्रांनो, मला दाखवतो मी. हा जो आहे तो युनिव्हर्सल इंडिकेटर पेपर म्हणतात त्याला, म्हणजे लिटमस पेपर पण म्हणतात. हा pH जो असतो त्याच्यात असे पिवळ्या कलरच्या स्ट्रीप मिळतात, ती तुम्हाला काय करायची, पाण्यात बुडवायची आणि अशी इथं मध्यभागी ठेवायची आणि त्याच्यावर बघायचं की तुमचा pH किती येतोय. ह्या दोन कलरच्या मधला कलर पाहिजे मित्रांनो पाण्याचा आपला pH. 6.5 ते 7 जर pH असेल तर ते पाणी पोल्ट्रीसाठी योग्य असतं. तो pH जर तुमचा 8 किंवा 9च्या पुढं जात असेल तर ते पाणी तुमच्या पक्ष्यांसाठी घातक आहे आणि तुमची मॉर्टॅलिटी त्याने वाढतच राहील. दुसरं असतं की तुम्ही पाणी TDS कसं चेक करू शकता की TDS metre मिळतं कुठं पण, एखाद्या मेडिकलमध्ये विचारलं तरी पण मिळेल तुम्हाला तिथं ते. TDS मीटरमध्ये तुमचा TDS पाण्याचा जो आहे तो कमी जास्तीत जास्त 300 आणि कमीत कमी 250 पाहिजे. 250 ते 300च्या मध्ये जर तुमचा TDS असेल तर ते पाणी जे आहे तुमच्या कोंबड्यांसाठी योग्य राहील आणि त्याने तुमची जी इकोलाय वगैरे असतो तो येणार नाही. आणि मित्रांनो, इकोलाय येऊ नये म्हणून तुम्ही अजूनही एक असा उपाय करू शकता. आपलं जे कॉपर सल्फेट असतं 24% कॉपर सल्फेट काय करायचं, प्रत्येक 2 ते 3 दिवसाला 2000 लिटरमध्ये 50 ग्राम याप्रमाणे द्यायचं. ज्याने काय होतं की तुमच्या फार्ममध्ये इकोलाय येणारच नाही. पाणी जरी खराब थोडंफार असेल, pH थोडाफार कमी जास्त असेल तर कॉपर सल्फेट हे इकोलाय मारतं आणि पक्ष्यांना इकोलाय होऊन देत नाही. ही जर काळजी घेतली तर तुमच्या पक्षाला इकोलाय येणारच नाही.